कारण छत्रपती शिवरायांच्या जोरावर शिवरायांची मावळी म्हणतात. मावळा आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळा आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरब्या कुणाला धावतो र, पीरित तलवारीशी नात हे मातीशी, बाकर सरणावरची रोज रखायाची, रयतेचा राजा तो आम्ही हात रतयाचा, जिकत नाही जवर तवर झुंजत रायाचा, मेल्या मनाचा जाग यावी अशी ज्याची भाषा र, मराठी मातीची त्योच हाय आशार, दुश्मनाला धाक दे शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक दे शिवरायांचं नावर, हे शंभू शंकराचं नवराज गडगावर, शिवराज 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 राजार, शिवराज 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 राजार, शिवराज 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 राजार, शिवराज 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 राजा, शिवराज शिवराज
शिवराज राजा रे, शिवराज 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 राजा रे, शिवराज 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 राजा रे, राजा रे राजा.
वा, मावळ दोस्ती असाव ही छत्रपती शिवरायांसारखी आणि मावळ्यांसारखी. आज ज्यांचा बलिदान दिवस आहे असे आमचे छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्यासारखी म्हणतात ना, अरे कौन कहता है कि दोस्ती बदनाम करती है, कि कौन कहता है कि दोस्ती बदनाम करती है, साथ देने वाला अच्छा हो तो दुनिया भी याद करती है.
वाह.
मग दोस्त असे बनवा ज्यांनी आपल्याला चांगल्या मार्गावर नेले पाहिजे, नाहीतर आपल्याकडं मित्र तू पी मी पितो, पैसा मी देतो, तू फक्त सोबत चल. विठ्ठल विठ्ठल
चले
म्हणून म्हणतात संगत कुणाची करायची हेही आपल्याला कळालं पाहिजे. आणि लहानपणी हे लेकरांना कळत नाही, हे आपण आपल्या लेकरांना सांगायला पाहिजे. काम कुणाचं आहे माता माऊल्यांनो? तुमचं आहे. कारण म्हणतात ना छत्रपती शिवराय घडतात, पण त्याआधी मासाहेब जिजाऊ घडायला पाहिजेत. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. आज छत्रपती शिवराय घडले, पुण्याई कुणाची? तर म्हणतात माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. हातवर तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला,
तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्माला.
आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची. आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरणा गडाला. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप शिवबा जन्माला, तो बापाचा बाप शिवबा जन्माला.
हा, आणि तो बापाचा बाप काही सहज म्हटलेला नाही बरं का त्यांना. आणि म्हणतात ना, बाप शेर तो बेटा सव्वा शेर. म्हणून आपल्याला वाटतं मी जास्त कष्ट केलं मग माझ्या लेकराला आरामदायी जीवन मिळावं. अहो छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती होते, त्यांनी शंभूराजांना म्हटलं का की बाळराजे आम्ही आमच्या जीवनामध्ये फार लढाया केल्या, आता स्वराज्य निर्माण झालेले आहे, ते तुम्ही राजा आहेत, मस्त खायचं पियाचं आराम करायचं असं म्हटलंय का? नाही. त्यांनी म्हणतात ना, बाप शेर तो बेटा सव्वा शेर, म्हणून पंगा घ्या, नाद करा, पण छत्रपती शंभूराजांचा नाही. मर्द मराठ्याचं पोर जणू तलवारीची धार, मर्द मराठ्याचं पोर जणू तलवारीची धार. नाद करू नका आमच्या रवागाचा, हो नाद करू नका आमच्या रवागाचा. जिथं घुसत या मराठ्याचं पोर, जिथं घुसत या मराठ्याचं पोर, छाप पडतो या ढाल्या वाघाचा. जिथं घुसत या मराठ्याचं पोर, छाप पडतो या ढाल्या वाघाचा.
हृदय मराठ्याच पोर जिथे घुसतय मराठ्याच पोर, राम फुटतय वाघाला.
अहो त्यांचं व्यक्तिमत्व कसं, सर्वांनी हात वर करायचे का? सर्वांच्या हात वर.
हात सगळ्यांनी हात वर करा, सगळ्यांनी.
मर्दानी वाघाची आमची रिचाल, कणखर छातियान पोलादी ढाल. शिवबानी केला या जगाचा उद्धार, बघताच दुश्मन कापी थर थर. अशी वाघाची डर काळी मिटून अन्यायाची जाळी, शिव वाघाची डर काळी मिटून अन्यायाची जाळी. नाही करू नका आमच्या रवागाचा, हो नाद करू नका आमच्या रवागाचा. जिथं घुसत या मराठ्याचं पोर, जिथं घुसत या मराठ्याचं पोर, हा चाप पडतो या ढाल्या वाघाचा. जिथं घुसत या मराठ्याचं पोर, चाप पडतो या ढाल्या वाघाचा.
वा वा.
जिथं
जिथं घुसतय मराठ्याच पोर, राम
आजकाल तर मिशी राहिली नाही म्हणा, पण म्हणतात आम्हा मराठी लोकांचं वागणूक कशी, मिशावरी तावा कपाळी भगवा टिळा, शिवशाहीची कृपा शंभू राजाचा कळवळा, नाद आमचा आहे जगाचा वेगळा, अंधारात लावू शिव तेजाचा ज्वाळा, आमचा निराळाच डौल श्री जगदंबेचा कौल, आमचा निराळाच डौल श्री जगदंबेचा कौल, दाही दिशा घुमतो डंका माझ्या राजाचा, दाही दिशा घुमतो डंका माझ्या राजाचा, जिथं घुसत या मराठ्याचं पोर, जिथं घुसत या मराठ्याचं पोर, छाप पडतो या ढाल्या वाघाचा, जिथं घुसत या मराठ्याचं पोर, छाप पडतो या ढाल्या वाघाचा, जिथं
या मराठ्याचं पोर काम करतो या वाघाचा, जिथं घुसतो या मराठ्याचं पोर काम करतो या वाघाचा.
प्राण प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हर हर.
महादेव.
एकदा सर्वांसाठी टाळ्या वाजवा.